बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरीच जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. हा हल्लेखोर पोलिसांना चकमा देत अनेक ठिकाणं बदलत होता. पोलिसांनी तब्बल 72 तासानंतर ठाण्याच्या कासारवाडी भागातून आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट येथील लेबर कॅम्पजवळील जंगलात हा आरोपी लपून बसला होता. पोलिसांनी आरोपीचं लोकेशन ट्रेस करत शनिवारी रात्री त्याला बेड्या ठोकल्यात. आरोपी संबंधात आता एक मोठी माहिती समोर आली आहे. सैफ अली खानवर हल्ला करणारा हा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद इस्लाम शहेजाद असं या आरोपीचं नाव असून तो मुंबईत वेगवेगळी नावं बदलून राहत होता. गेल्या काही महिन्यांआधी हा आरोपी मुंबईत आला होता. एका बारमध्ये हाऊसकीपिंगचं काम तो करत असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. आरोपी सध्या विजयदास या नावाने मुंबईत राहत होता. चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानच्या घरात घुसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आरोपीचं नाव मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद आहे. या आरोपीचं वय 30 वर्ष आहे. प्रथमदर्शनी हा आरोपी बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न होत आहे. हा व्यक्ती अटक याला ज्यावेळेस आम्ही केली, त्याच्याकडे जी विचारपूस केली त्या अनुषंगाने त्याची जी उत्तरं आणि त्याच्याकडे जे काही साहित्य मिळालेलं आहे त्या साहित्याच्या अनुषंगाने प्रथमदर्शनी असं वाटतोय की हा एक बांगलादेशी नागरिक आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
भारतीय असल्याचा या आरोपीकडे कोणताही पुरावा नसल्यामुळं हा आरोपी बांगलादेशी घुसखोर असल्याची शंका पोलिसांनी व्यक्त केली आहे. पोलिसांकडून आरोपीची कसून चौकशी सुरू असून या प्रकरणात आता पुढे काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.